आत्ताची सर्वात मोठी बातमी समोर आली. सुप्रीम कोर्ट उद्धव ठाकरेंना दिलासा देणार. आमदार अपात्रता प्रकरणी आज सुनावणी. शिवसेनेतील फुटीनंतर विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी निकाल दिला. शिंदे आणि ठाकरे या दोन्ही गटातील आमदारांना राहुल नार्वेकर यांनी अपात्र ठरवले नाही. मात्र शिवसेना पक्ष आणि धनुष्यबाण चिन्ह एकनाथ शिंदे यांना दिले. राहुल नार्वेकरांनी दिलेल्या निकालावर ठाकरे गटाने आक्षेप घेत सुप्रीम कोर्टात याचिका दाखल केली होती. या याचिकेवर आज सोमवारी सुनावणी होणार आहे. सुप्रीम कोर्ट ठाकरे गटाच्या बाजूने निर्णय देईल असा विश्वास ठाकरे गटातील नेते व्यक्त करत आहेत. मागील सुनावणीवेळी सुप्रीम कोर्टाने एकनाथ शिंदे यांच्या 39 आमदारांना नोटीस पाठवली होती. ठाकरे गटाने दाखल करण्यात आलेल्या याचिकेमध्ये सर्वोच्च न्यायालयाने विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांना फेरफार करून सुप्रीम कोर्टाचा अवमान केल्याचे म्हटले आहे. सर्वोच्च न्यायालयाने ठाकरे गटाची प्रतोदपदी सुनील प्रभू यांची निवड योग्य ठरवली होती. असे असताना देखील विधानसभा अध्यक्षांनी शिंदे गटात प्रतोद भरत गोगावले यांची निवड योग्य ठरवली. यावर ठाकरे गटाकडून आक्षेप घेण्यात आला आहे. मुख्य न्यायाधीश धनंजय चंद्रचूड यांच्या खंडपीठासमोर ही सुनावणी होणार आहे. या सुनावणीमध्ये ठाकरे गट मुंबई उच्च न्यायालयात न जात थेट सर्वोच्च न्यायालयात आला. याविषयी सुप्रीम कोर्ट काय मत नोंदवणार याची देखील उत्सुकता आहे. उद्धव ठाकरे यांची अध्यक्षपदी निवड झाल्याची नोंद शिवसेनेच्या मूळ घटनेनुसार हा निकाल दिल्याचे राहुल नार्वेकर म्हणाले होते.